मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की नवरात्री हा सण फक्त देवीची पूजा नाही, तर हजारो वर्षांची संस्कृती, श्रद्धा आणि सत्याच्या विजयाची गोष्ट आहे. चला तर मग आज आपण ऐकूया देवी दुर्गेची ती अद्भुत कथा, जी आपल्याला शिकवते की समोर कितीही बलाढ्य असले तरी शेवटी चांगुलपणाचाच विजय होतो. खूप खूप वर्षांपूर्वी देव आणि राक्षस यांच्यामध्ये सतत युद्धे होत असत. त्या काळात महिषासूर नावाचा राक्षस खूप शक्तिशाली होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि एक वरदान मागितले. मला कोणत्याही देवाने मारता कामा नये, कारण मी त्यांना हरवीनच. ब्रह्मदेवाला माहीत होते की प्रत्येक वरदानामध्ये काहीतरी अपूर्णता ठेवावी लागते, म्हणून त्यांनी त्याला वरदान दिले, तुला फक्त स्त्री शक्ती मारू शकेल. महिषासुराने हा वर हसत स्वीकारला, कारण त्याला वाटले की एका स्त्रीला तो कधीच हरवणार नाही. वरदान मिळाल्यानंतर महिषासुराने तिन्ही लोकांवर म्हणजेच स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळावर आक्रमण केले. त्याने देवांना स्वर्गातून हाकलून दिले, लोकांवर अन्याय सुरू केला आणि सर्वत्र अंधार आणि भय निर्माण केले. देवता त्रस्त झाल्या, धर्म नष्ट होऊ लागला. देव सर्वजण भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महादेवाजवळ गेले आणि विनवू लागले, हे प्रभूंनो, आता आमचा उद्धार करा, कारण महिषासुरामुळे सर्व जग त्रस्त झाले आहे. तेव्हा तिन्ही देवांनी आपापली तेजस्वी ऊर्जा प्रकट केली. त्या ऊर्जेमधून एक अद्भुत रूप जन्माला आले, देवी दुर्गा. तिचा चेहरा भगवान शिवाच्या तेजाप्रमाणे शांत पण भयानक होता. तिच्या डोळ्यांतून अग्नी निघत होता आणि तिच्या रूपात संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती एकवटलेली होती. सर्व देवतांनी तिच्या दहा हातात अस्त्रे दिली. शिवाने त्रिशूल, विष्णूंनी सुदर्शन चक्र, इंद्राने वज्र, वरुणाने शंख, अग्नीने शक्तिशाली शस्त्र, यमाने तलवार आणि प्रत्येक देवतेने आपली शक्ती तिच्या हातात अर्पण केली. या प्रकारे देवी दुर्गा संपूर्ण सृष्टीची रक्षणकर्ती बनली. महिषासुराला युद्धासाठी देवीला सामोरे जावे लागले. युद्ध इतके भयंकर होते की नऊ दिवस आणि नऊ रात्री सतत सुरू राहिले. पहिल्या दिवशी देवीने महिषासुराच्या सैन्याचा मोठा भाग नष्ट केला. दुसऱ्या दिवशी त्याचे सेनापती मारले गेले. तिसऱ्या दिवशी देवीने अनेक राक्षसांचा संहार केला. अशा प्रकारे प्रत्येक दिवशी देवी एका नव्या रूपात प्रकट झाली. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री हे नऊ रूप म्हणजेच नवरात्रीची खरी ओळख. दहाव्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी देवीने महिषासुराशी थेट युद्ध केले. महिषासूर कधी बैलाचे रूप धरे, कधी सिंहाचे, कधी मनुष्याचे, सतत रूप बदलत होता. पण अखेर देवीने आपल्या त्रिशूलाने त्याला भेदले आणि त्याचा वध केला. त्या क्षणी आकाशातून पुष्पवृष्टी झाली. देवांनी आनंदाने स्तुती केली आणि सर्वत्र प्रकाश पसरला. ही कथा आपल्याला शिकवते की वाईट शक्ती कितीही बलाढ्य असल्या तरी शेवटी सत्याचा, धर्माचा आणि स्त्री शक्तीचाच विजय होतो. नवरात्री म्हणजे फक्त उपवास नव्हे, तर मनाची शुद्धी, सकारात्मकता आणि आत्मशक्ती वाढवण्याचा काळ आहे. या नऊ दिवसात आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करून आपल्या जीवनात धैर्य, शांती, प्रेम, ज्ञान आणि श्रद्धा निर्माण करतो. मित्रांनो, ही होती नवरात्रीची अद्भुत कथा, देवीच्या पराक्रमाची आणि सत्याच्या विजयाची गाथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, देवी दुर्गेच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच येवो. जर अशाच सुंदर कथा आणि माहिती ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.